नमस्कार, मी अंजली. कसे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालले म्हणजे तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत शेजवान चटणी. चला दाखवते काय काय साहित्य घेतले आणि कशी बनवते. घेतले बेडगी मिरची आणि साधी मिरची अशी भिजत टाकले, लसूण घेतले, आला घेतले. आता आला बारीक करून घेते. बघा, आला बारीक करून घेतले. आता लसूण पण धुवून घेते आणि मिक्सरच्या भांड्यात आणि तिन्ही पण एकत्र करून पेस्ट करून घ्यायचे चटणीसाठी. आता मिक्सर भांड्यात टाकले. आता थोडंसं पाणी ओतूया. हे बघा, आता याला फोडणी द्यायची. आणि कढई इथं तापत ठेवले, तापले. आता आपण यात तेल टाकूया. तेल तापले, हे आला आणि लसणाचे बारीक तुकडे केले, सगळं चॉप करून घेतले. याला मस्त फ्राय करून घ्यायचं. तेव्हा मस्त फ्राय झाले. आता आपण याच्यात टाकूया चटणी. आपण मिक्स करून घेऊ. त्या भांड्याला लागलेलं होते, थोडंसं पाणी टाकलं याला. आता आपण ह्याच्यात टाकूया व्हिनेगर, थोडंसं व्हिनेगर. नंतर ह्याच्यात टाकूया सोया सॉस. नंतर टाकूया फूड कलर. कलर एकदम छान दिसतो रेड. चायनीजची चव वाढवण्यासाठी थोडासा अजिनोमोटो टाकू.
मिक्स करून घेऊ. आणि प्रत्येक जेवणाची चव वाढवण्यासाठी आपल्याला काय टाकायला लागतो? मीठ, चवीनुसार मीठ. तर सगळं मिक्स करून घेऊ आणि जरा तेल सुटेपर्यंत जरा जरा गॅसवर ठेवूया. गॅस जरा बारीक करू. आणि अशा प्रकारे आपली चायनीज चटणी, शेजवान चटणी तयार आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.